Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रात अपेक्षित यश मिळाले नसून महायुतीचा आकडा देखील घसरला आहे. या पराभवाची जबाबदारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली असून ते संघटनेत काम करण्यास तयार झाले असून राजीनाम्यावर ठाम आहेत. त्यामुळे फडणवीस यांच्या जागी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना उपमुख्यमंत्री केले जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. दिल्लीत याबाबत वरिष्ठांकडे चर्चा सुरू आहे. महाजन यांच्याकडे गृह खातेही देण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीला अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळाल्याने मोठा फटका बसला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पराभवाची जबाबदारी स्वीकारत उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त होण्यासाठी भाजपच्या वरिष्ठांकडे मागणी केली आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना भेटून या संदर्भात चर्चा देखील केली आहे असे समजते. फडणवीस राजीनामा देण्यावर ठाम असल्याची माहिती समोर आली आहे. दिल्लीत जळगावच्या दोन्ही खासदारांसह गिरीश महाजन देखील उपस्थित होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे दिली जाणार असल्याची माहिती आहे. संकटमोचक म्हणून त्यांनी पक्षाच्या अनेक संकट काळात पक्षाला अडचणीतून बाहेर काढले आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिल्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांची उपमुख्यमंत्री पदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. तसेच फडणवीस यांच्याकडे असणारे गृह खाते देखील गिरीश महाजन यांच्याकडे येऊ शकते अशी सूत्रांकडून माहिती समजते. यावर अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना सबुरीचा सल्ला दिला आहे. देवेंद्र फडणवीस यांना सध्या तुम्ही तुमचे काम सुरू ठेवा, नरेंद्र मोदी यांचा शपथविधी झाल्यानंतर आपण महाराष्ट्राबाबत सविस्तर चर्चा करून निर्णय घेऊ असे आश्वासन दिल्याचे समजते. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.